नमस्कार. विष्णू सहस्रनाम स्तोत्रातील प्रत्येक श्लोकात असलेल्या नामांचा अर्थ आपण एकेका व्हिडिओत समजून घेत आहोत. या नामांचा अर्थ जाणून घेतल्यावर परमात्म्याच्या अनादि अनंत विराट स्वरूपाची प्रचिती येते. श्लोकांमध्ये असलेल्या नामांची रचना किती अलंकारिक आणि प्रासादिक गुणांनी युक्त आहे हे श्लोक म्हणतानाही लक्षात येते. या भागात विष्णू सहस्रनाम स्तोत्रातील 59व्या श्लोकातल्या श्री विष्णूच्या नामांचा अर्थ आपण समजून घेणार आहोत. या श्लोकात 547 ते 557 एकूण 11 नावं आहेत. वेथा स्वांगोजितः कृष्णो दृढः संकर्षणोच्युतः वरुणो वारुणो वृक्ष पुष्कराक्षो महामनाः. या श्लोकातलं पहिलं नाव वेथाः. वेथाः या नावात वेथस हा मूळ शब्द आहे. वेथा म्हणजे विधाता, सृष्टी निर्माण करणारा ब्रह्मदेव. यानंतरची दोन्ही नावं संधियुक्त शब्दात आहेत, स्वांगः आणि अजितः. दुसरं नाव स्वांगः, ज्याला बाह्य अवयव नाहीत, असे अंग म्हणजे अवयव नसतानाही तो परमात्मा आपल्या अंगभूत अचिंत्य सामर्थ्याने हे जग तो स्वतः निर्माण करतो, म्हणून स्वांग हे परमात्म्याचे नाव. तिसरं नाव अजितः, ज्याला कोणी जिंकू शकत नाही तो अजित. परमात्मा एकमेवाद्वितीय असल्यामुळे तो अजिंक्य आहे, म्हणून अजित हे त्याचं नाव. चौथं नाव कृष्णः. कृष्ण म्हणजे वर्णानं काळा सावळा, भगवान श्रीकृष्ण अवतार. आणि दुसरा कृष्ण द्वैपायन म्हणजे व्यास. कृशकर्ष म्हणजे कर्षण करणे, सर्वांना आकृष्ट करणारा असाही कृष्ण या नावाचा अर्थ आहे.
पाचवं नाव दृढ, दृढतेने टिकून राहणारा, ज्याच्या मूळ स्वरूपाची सामर्थ्याची कधीही झीज होत नाही. परमात्मा हा सदैव स्वरूपस्थित असल्याने त्याला दृढ असं म्हटलं आहे. सहावं नाव संकर्षणोच्युतः. हे नाव संधियुक्त आहे. संकर्षण आणि अच्युत असे दोन शब्द या नावात आहेत. प्रलयाच्या वेळी विश्वाचा संहार करणारा, सृष्टीचे कर्षण करणारा म्हणून तो संकर्षण, आणि सृष्टीच्या प्रलयाच्या वेळीही स्वतः अचल राहणारा म्हणून अच्युत. च्युत म्हणजे ढळणे आणि अच्युत म्हणजे न ढळणारा, अढळ हा संकर्षणोच्युत या नावाचा अर्थ. सातवं नाव वरुणः. वरुण म्हणजे जलदेवता किंवा वृणोति व्याप्नोति सर्वम इति वरुणः ही वरुण या नामाची व्युत्पत्ती होऊ शकते. परमात्मा हा जगत्कारण असल्यामुळे तो हे सर्व कार्यात्मक विश्व व्यापून आहे. परमात्मा विश्वाला अंतर्बाह्य व्यापून आहे. आठवं नाव वारुणः. वरुणस्य अपत्यं पुमान वारुणः वसिष्ठः अत्रिः वा अशी वारुण नावाची व्युत्पत्ती आहे. वारुण म्हणजे वरुणपुत्र वसिष्ठ किंवा अत्री. वसिष्ठ विद्या आणि विनय यांनी संपन्न अशा ब्राह्मण्याचा म्हणजेच ज्ञानविज्ञान संपन्न परमोच्च व्यक्तित्वाचा आदर्श आहे. नववं नाव वृक्षः. परमात्मा वृक्षाप्रमाणे स्थिर आहे. वृक्ष स्थिर राहून परोपकार करतो. परोपकाराय फलंती वृक्षाः असं एका सुभाषितात म्हटलं आहे. संसारही हा एका वृक्षाप्रमाणे आहे. परमात्मा ज्याच्या त्याच्या कर्माची त्यांच्या त्यांच्या योग्यतेनुसार फळं देतो. संपूर्ण जीवसृष्टी वृक्षांवर अवलंबून आहे, म्हणून परमात्म्याचे वृक्ष हे नाव. दहावं नाव पुष्कराक्षः. पुष्कराक्ष हे नाव पाचव्या श्लोकातही आहे.
पुष्कर म्हणजे कमळ आणि अक्षः म्हणजे डोळे. पुष्करवत अक्षः यस्य सः, कमलदलाप्रमाणे नेत्र असलेला कमलनयन. पुष्करम अक्षति व्याप्नोति वा असा श्री शंकराचार्यांनी या नामाचा अर्थ सांगितला आहे. म्हणजे जो भक्तांचे निर्मल हृदयरूपी कमळ व्यापून टाकतो तो. शेवटचं 11वं नाव महामनाः. महत मनः यस्य सः, मोठं मन ज्याचं आहे असा उदार अंतःकरणाचा. मनाच्या संकल्पानेच सृष्टी, स्थिती, लय या विश्वाच्या अवस्था घडवणारा हा महामना या नावाचा अर्थ. या भागात विष्णू सहस्रनाम स्तोत्रातील 59व्या श्लोकातल्या वेथा, स्वांग, अजित, कृष्ण, दृढ, संकर्षणोच्युत, वरुण, वारुण, वृक्ष, पुष्कराक्ष आणि महामना या एकूण 10 नावांचा अर्थ आपण समजून घेतला. या भागात इथं थांबूया. हा व्हिडिओ ऐकल्यावर तुम्हाला काही शब्दांचे अर्थ कळले नसतील तर ते कमेंटमध्ये नक्की विचारा. तुम्हाला या नामांच्या अर्थासंदर्भात काही अजून विशेष माहिती असेल तर तीही लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करालच. नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळण्यासाठी बेल आयकॉनवर पण क्लिक करा. धन्यवाद.